आज आपण इथे एवढे करता का सांग, ठीक आहे. आज आपण इथे सर्व सावरकर प्रेमी मंडळी, बंधू आणि भगिनी, आपण आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मृती दिनानिमित्त इथे आलेले आहोत. मागे एकदा आपण शरद पोंक्षेचा कार्यक्रम घेतलेला होता, त्यावेळेस प्रचंड संख्या होती, पण आज थोडीशी कमी आहे, तरी पण चलेगा, <laughs> तसं काही नाही आहे, जेवढे आले तेवढे खूप झाले. तर मी एक सगळ्यांना सांगू इच्छितो की आज आपल्याकडे शर्वी आंबेकर ताईंनी खूप सुंदर असं गोड आवाजात त्यांचा मधुर आवाज आमच्या स्मरणात राहील इतका सुंदर गोड आवाजात त्यांनी आपल्याला भाषण केलेलं आहे. तसेच पुंडे साहेबांनी खूप म्हणजे त्यांना तळमळीनं सावरकरावरती व्याख्यान दिलेलं आहे आणि आपले सदा आपल्याला मदत करणारे आपले विरूपाक्ष महाराज तर आपलेच आहेत, असं आम्हाला तिने वेगळेच असे वाटत नाहीत. आणि सोबत दीक्षित महाराज सगळे आपण आलात, कार्यक्रमाला शोभा वाढली. तर आता मला महत्त्वाचा मुद्दा असा बोलायचा आहे की आपण 1.5 वर्ष झालं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या तपस्येत आहोत, मेहनत घेत आहोत. त्यामध्ये मी एकटाच नाही आहे, माझे प्रतिष्ठानचे लोक आहेत, सावरकर प्रेमी मुखेडमधले लोक आहेत, यज्ञेश्वर महाराज आहेत, विरूपाक्ष महाराज आहेत, पुंडे साहेब आहेत, असे मला जे प्रेरणा देणार आहेत आपले देशपांडे, मल्हारजी देशपांडे आहेत, भाऊसाहेब आपले बाळाजी शशिकांत देशपांडे आहेत, असे सत्यवान अण्णा गरुडकर आहेत, विजू कुलकर्णी आहेत, नितीन तोकलवाड आहे, शेखरबाबू पाटील आहेत, हे सर्व मिळून मला प्रेरणा देत आहेत. आणि या प्रेरणेमधून मी एक चालना घेऊन एक मुखेडसाठी, Mukhed ही माझी कर्मभूमी आहे, माझी जन्मभूमी जरी नागलगाव उदगीर तालुका असला तरी माझी कर्मभूमी ही Mukhed आहे आणि या मुखेडसाठी मला काहीतरी करायचं आहे, तर त्यासाठी मी धडपडतोय, प्रयत्न करतोय, संघर्ष करतोय. परवा मला सर्टिफिकेट घ्यायचं होतं, नोंदणी प्रमाणपत्र, मला खूप त्रास झाला, पण शेवटी मी मिळवलंच. मग मी आमदार साहेबांना म्हणलं आपल्याला सावरकरांचा पुतळा बसवायचा आहे, तर आमदार साहेब म्हणजे जागा बघतोय, तर ते जागा मिळेना गेली. मग शेवटी मीच म्हणलं माझी जागा देतो. जागेचाही प्रश्न संपला आता, आता रजिस्ट्रेशनचाही विषय संपला आहे. आता आपल्याला फक्त परवानग्या घेऊन आपल्याला सावरकरांचा पुतळा उभा करायचा आहे. तर मी सगळ्यांना विनंती करतो की या सावरकरच्या पुतळ्यासाठी सर्वांनी थोडासा प्रेरणा देऊन, उल्हास देऊन मला आणि थोडीशी मदत करून एवढं माझं स्वप्न, जेणेकरून की माझ्यासाठी नाही, पुढच्या पिढीसाठी सावरकरांचे विचार दिसतील, सावरकर काय होते लोकांना माहीत होती आणि त्यासाठी आपल्याला हा पुतळा बसवायचा आहे. तर आपल्याने सर्वांनी आम्हाला पाठिंबा द्यावा ही सर्वांची विनंती करतो आणि आपण सर्वजण आलात त्याबद्दल धन्यवाद. परत विरूपाक्ष महाराज आले त्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांनी आले, कार्यक्रमाला शोभा वाढविली. यज्ञेश्वर महाराजांनी केले, शिवानंद स्वामींनी आम्हाला मदत केले, त्यांचे सुद्धा आम्हाला, परत आमचे सचिन सावकार त्यांनी सुद्धा आपल्याला मदत केलेली आहे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे आता जितके काही मंडळी इथं जमलेली आहे त्या सर्वांना जेवणासाठी आपल्या घरी कार्यक्रम ठेवलेला आहे. सगळ्यांना म्हणजे जे म्हणजे सर्वजण येऊन आपल्या घरी मस्त खिचडी आणि कढी आणि जिलेबी याचा आस्वाद घेऊन आपापल्या घरी जायचंय. धन्यवाद. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, भारत माता की जय. वंदे वंदे.
वंदे मातरम.
हा.